नगर दोन माजी महिला नगराध्यक्षांनी फुगडी खेळून पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांच्या आनंदात सहभाग घेतला. पंढरपूर वारीसाठी विशेष यात्रा स्पेशल विठ्ठल दर्शन एक्सप्रेसने 14 जुलै रोजी खामगाव रेल्वे स्टेशन येथून पंढरपूरकरिता रवाना झालेल्या वारकऱ्यांच्या स्वागतासाठी खामगाव रेल्वे स्टेशनवर रजतनगरी खामगाव शहरातील नगरपालिकेच्या दोन माजी महिला नगराध्यक्षांनी फुगडी खेळून वारकऱ्यांच्या आनंदात सहभाग घेतला. याबाबत आमच्या रेड न्यूज चॅनल विशेष महिला प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर यांनी खामगाव रेल्वे स्टेशन येथून पाठवलेल्या बातमीपत्रानुसार 14 जुलै रोजी खामगाव रेल्वे स्टेशन येथून पंढरपूरकरिता स्पेशल यात्रा ट्रेन विठ्ठल दर्शन एक्सप्रेस रवाना झाली. या स्पेशल ट्रेनमधून पंढरपूर वारीसाठी रवाना झालेल्या 1311 विठ्ठल भक्तांच्या स्वागतासाठी खामगाव रेल्वे स्टेशन येथे उपस्थित खामगाव नगरपालिकेच्या माजी महिला नगराध्यक्षा सौ अलकाताई दिलीपकुमार सानंदा व सरस्वतीताई खासने मॅडम यांनी स्टेशनवरच फुगडी खेळून विठ्ठल भक्तांच्या आनंदात सहभाग घेतला. रेड न्यूजकरिता खामगाव रेल्वे स्टेशन येथून विशेष महिला प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर, खामगाव, जिल्हा बुलढाणा.